नमस्कार, मी रायचंद शिंदे. आपण पाहताय Aapla Awaj. तुम्हा सर्वांचं आजच्या बातमीपत्रामध्ये मनपूर्वक स्वागत. सुरुवातीची बातमी आहे जुन्नर तालुक्यातील आणे माळशेज हायवेवरील पश्चिम पट्ट्यातील कोळवाडी नावाचं एक छोटंसं गाव आहे. या गावातील गावकऱ्यांनी ग्रामसभेमध्ये अंगणवाडी सेविकेच्या पदाचाच चक्क लिलाव केला आहे. यासाठी एक ठराव मंजूर करून घेण्यासाठी बोली लावली गेली आणि अंगणवाडी सेविकेच्या जॉबसाठी ही बोली होती तब्बल दीड लाखाची. पाहूयात आमचा हा स्पेशल रिपोर्ट.
ही आहे रेश्मा पांडुरंग जाधव, आदिवासी ठाकर समाजातील गरजू विद्यार्थी. ती सध्या बी एच्या प्रथम वर्षात शिक्षण घेत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या गावात अंगणवाडी सेविकेची जागा रिक्त होती. त्या पदासाठी गावातील पाच महिलांनी अर्ज केले होते. यामध्ये रेश्मानेही अर्ज केला होता. परंतु नंतर ही स्पर्धा वैयक्तिक पातळीवर येऊन प्रचंड चुरस निर्माण करून गेली व जो अधिक पैसे गावातील कवडधारा देवीच्या मंदिराला देईल त्याला ही जागा देण्याचे ठरले. यामध्ये अंतिम बोली होती ती तब्बल दीड लाख रुपयांची. रेश्मा पैसे देऊ शकली नाही, त्यामुळे मेरिटमध्ये असूनही तिला संधी मिळाली नाहीये.
माझं नाव रेश्मा पांडुरंग जाधव, मी एफ वाय बी एला आहे. तिथं मी असं समजलेलं की ही कास्टमध्ये आहे ना, हा अंगणवाडी सेविकासाठी होती म्हणून मी फॉर्म भरला. तर आम्ही चौघीजणी होतो, तर ते तिघीजणी ओपनमध्ये, मी कास्टमध्ये होते. पण त्यां त्यांच्यापेक्षा जास्त मार्क मलाच होते. पहिलंच नाव माझंच होतं. तर त्यांनी डायरेक्ट तीन नंब तीन नंबरच्या पायला लावलं तिथे कामाला. त्यांचं असं ठरलेलं का जे देवीसाठी दीड लाख रुपये देईन सेविकेसाठी कामाला लावायचं.
मग कोणाचं नाव पुढं आलं?
सोनाली सचिन कुमकर.
तिला किती मार्क आहेत किंवा काय होते?
ती तीन नंबरला आहे म्हटल्यावर तिला आमच्यापेक्षा जा कमीच असणार ना.
तुझी काय मागणी राहील मग?
बी डी ओनी यामध्ये लक्ष देऊन आम्हाला पुन्हा एक संधी दिली पाहिजे. ग्रामसभेमध्ये पैसे देणाऱ्यांनाच हे पद दिले नाही पाहिजे.
अशा पद्धतीने ग्रामसभेमध्ये ठराव संमत करून घेण्याची ही पद्धत योग्य आहे का? यामुळे गरीब पालकांनी आपल्या मुलांसाठी नोकरीची स्वप्न पाहायचीच नाही का, असा सवाल उपस्थित केला जातोय. मात्र खुलेपणाने यावर कोणीही बोलत नाहीये. आम्ही मग भेट घेतली गावच्या ग्रामसेवकांची. पाहूयात काय म्हणाले ग्रामसेवक.
एकंदरीत बारा तारखेला माझी तहकूब विशेष ग्रामसभा झालेली आहे. तरी बारा तारखेच्या निर्णयामध्ये आणि प्रोसिडिंगमध्ये आणि समस्त ग्रामस्थांच्या किंवा ज्या त्यावेळेला जे लोक ग्रामसभेला उपस्थित होते त्यांच्या संदर्भानुसार सोनाली सचिन कुमकर यांचं एकमताने नाव या संदर्भात ठरवण्यात आलेलं आहे. एकूण माझा जो कोरम पूर्ण होता, कमीत कमी एकशे दहा एकशे सात ते दहापर्यंत लोक जमलेली होती.
तुम्हाला माहिती आहे.
त्या सर्वांनी सांगितलं की सोनाली सचिन कुमकर यांचं एकमताने नाव तुम्ही निर्णय घ्या आणि त्यांना अंगणवाडी सेविका म्हणून नियुक्त केलं. तसं एकंदरीत चार लोक होते. त्या चार लोकांना आपण ग्रामसभेमध्ये विशेष सर्व माहितीसह दिली, त्यांची नावं वाचली, त्यांचा गुणानुक्रम वाचला, त्यांची टक्केवारी वाचली, गावासमोर संबंधित सर्व माहिती ठेवण्यात आली होती. त्याच्यानंतर गावाने एकमुखाने सोनाली सचिन कुमकर यांचं नाव जाहीर केलं आणि त्या संदर्भात मी प्रोसिडिंगला त्याची नोंद घेतली.
आपण ग्राफिक्समध्ये पाहूयात अंगणवाडी सेविकेच्या पोस्टसाठी कोणकोणत्या महिलांनी अर्ज केले होते. पहिला अर्ज केला होता सोनाली सचिन कुमकर, ज्यांनी यामध्ये लिलाव घेतलाय. पुढचे आहेत रेश्मा पांडुरंग जाधव, यानंतर विद्या किशोर कुमकर आणि चौथे आहेत तनुजा सचिन कुमकर. विशेष म्हणजे या गावचे सरपंच पद रिक्त आहे आणि गावावर प्रशासक नेमला आहे. असे असताना अंगणवाडी सेविकेच्या पोस्टसाठी गावातील धनदांडग्यांकडून चक्क दीड लाखांची बोली लावली जाते आणि सरस्वतीला डावलून अखेर लक्ष्मीला प्राधान्य दिले गेल्याची पंचक्रोशीत चर्चा आहे. ग्रामसेवक अशा पद्धतीने ठराव कसे संमत करून घेतात या सर्व प्रकरणाची योग्य व निपक्षपणे चौकशी होणे गरजेचे आहे अशी मागणी होते. रायचंद शिंदे, Aapla Awaj, जुन्नर.